नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत बिहारी स्टाईल लिट्टी चोखा बनवणार आहोत. तर अगदी बिहारी पद्धतीनेच इथे आज आपण लिट्टी चोखा जो आहे ते इथे बनवणार आहोत. तर रोज रोज डाळ भात किंवा भाजी भाकरी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने लिट्टी चोखा बनवाल तर तुमचे घरचे अगदी तुमची कौतुक करतील. अशा पद्धतीने जर का तुम्ही लिट्टी चोखा जो आहे तो असं बनवणार तर तर त्यासाठी इथे मी एका मोठ्या साईजचा इथे मी वांगं घेतलेलं आहे. तर वांग्याला मी चारही बाजूने अशा कट करून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये मी लसूण आणि एक मिरचीसुद्धा, तिखट मिरची असते तीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे त्या चिरांमध्ये. त्यानंतर वांग्याला जे आहे ते तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वांगा शिजल्यानंतर सालं जी आहेत वरचे जे टरफळ आहेत ती अगदी सहज काढता येतील अशा पद्धतीने. टोमॅटो आणि बटाट्यालासुद्धा आपण इथे तेल लावून घेणार आहोत. तर इथे वांगं, टोमॅटो आणि बटाट्याला इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण गॅसवर एक जाळी ठेवून घेणार आहोत आणि त्याच्यावर वांगं, टोमॅटो आणि बटाटे जे आहेत इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे. तर ते इथे गॅसच्या फ्लेमवर इथे ठेवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची आहे, जेणेकरून चांगलं असं आतपर्यंत असं भाजलं जाईल आणि लवकर असं भाजलं जाईल. तर इथे मी तुम्ही पाहू शकता वांगं, टोमॅटो आणि बटाटे जे आहे चांगलं असं भाजलेलं आहे आणि त्याची सालंसुद्धा मी इथे काढून घेतलेली आहेत. तर इथे लसूणसुद्धा इथे मी वांग्यामध्ये टाकून घेतलेला होता. लसूणसुद्धा चांगला असा भाजला गेला आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि मिरचीसुद्धा इथे मी चांगली अशी कुस्करून घेतलेली आहे. तर आता इथे आपण वांगंसुद्धा चांगलं कुस्करून घेणार आहोत. तर तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरने सुद्धा करू शकता. इथे मी हाताने करत आहे. तर इथे वांगं, टोमॅटो आणि बटाटे जे आहे चांगलं असं स्मॅश करून झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये एक मध्यम आकाराचा असा कांदा चिरून घेणार आहोत. अगदी लहान आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपलं जे तेल आहे, तेल जे तुमच्याकडे असेल भाजीचं भाजीसाठीचं ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर बिहारी लोकं जे असतात ते यामध्ये जे सरसोचा जो तेल असतो ते टाकतात, राईचं तेल जे असतं ते ते टाकतात यामध्ये. तर तुम्हाला जर का ते हवं असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. सरसोचा जे तेल असतं तो सुद्धा यामध्ये टाकू शकता. तर इथे मी साधा आपला जो भाजीचा तेल असतो तो इथे मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण जे आहे ते. तर इथे चोखा जो आहे ते इथे आपला तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता. अगदी तुम्ही हा जो चोखा आहे तो तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान असा लागतो.
त्यानंतर आता आपण इथे लिट्टीची तयारी करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ जे आहे ते इथे मी घेतलेलं आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे लिट्ट्या बनवायच्या असतील त्याप्रमाणे इथे पिठाचं प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे पिठामध्ये. त्यानंतर त्यामध्ये मी ओवा टाकलेला आहे आणि तेल टाकून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी करून आपण चांगला असा घट्टसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पिठाचा गोळा करताना अगदी जास्त सैलही नाही करायचा आणि जास्त घट्टही नाही करायचा, अगदी मीडियम असा ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणेच इथे पीठ जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर इथे लिट्टीमध्ये आपण इथे पीठ जे आहे ते इथे तयार झालेलं आहे. तर आता इथे लिट्टीमध्ये आपण जे सारण भरणार आहोत त्याची तयारी करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी फुटाणे जे असतात ते इथे सो सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याचं असं पीठ करून घेतलेलं आहे. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे. एक छोट्या आकाराचा कांदासुद्धा इथे बारीक आकाराने कट कापून टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तेल टाकून चांगलं असं तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथे सारण जे आहे ते तयार केलेलं आहे. तर इथे सारण जे आहे जास्त कोरडाही नाही ठेवायचं आणि जास्त ओलंसुद्धा नाही करायचं, अगदी आपल्या हाताने मुठी बनेल अशा पद्धतीने तयार करायचं आहे सारण जे आहे ते. त्यानंतर इथे मी आपण जे गव्हाचं पीठ मळलेलं होतं तर त्यामधून इथे आपण छोटा गोळा क-, घेतलेला आहे आणि त्याची अशी पारी तयार करून घ्यायची आहे. वाटीसारखं त्याला आकार देऊन घ्यायचा आहे पारीला. त्यानंतर आपण जे सारण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये आपण वाटीमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचा गोळा तयार करतो, अगदी सारण जे असतं पुरण जे असतं ज्याप्रमाणे आपण स्टफ करून घेतो मैद्याच्या पारीमध्ये त्याप्रमाणे इथे आपण जे सारण आहे ते इथे स्टफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर चांगला असा त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथे त्यांना पेढ्यासारखा चपटा आकारसुद्धा देऊ शकता किंवा असा गोलाकारसुद्धा लाडूसारखा तुम्ही आकार देऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी गोलाकार असा मी कुठूनही चीर जाता कामा नये, का कारण जेव्हा आपण त्यांना भाजत भाजताना ते जे सारण असतं ते बाहेर निघता कामा नये. अशा पद्धतीने त्यांना चांगलं असं बंद करून घ्यायचं आहे गोळ्याला. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट असा हा गोळा इथे तयार झालेला आहे. तर आता बाकीच्या ज्या लिट्ट्या आहेत त्यासुद्धा इथे मी आता बनवून घेणार आहे. तर बनवायला अगदी साधी सोपी पण चवीला अप्रतिम असा हा लिट्टी चोखा तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. तर इथे बाकीचे जे लिट्टे आहेत ते आता आपण बनवून घेणार आहोत. तर अगदी पुरणपोळीसारखा गोळा ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचा गोळा ज्याप्रमाणे आपण स्टफ करून घेतो त्याप्रमाणेच इथे बंद करून घ्यायचा आहे गोळा जो आहे तो. तर इथे आपल्या सर्व लिट्ट्या ज्या आहेत तिथे तयार झालेल्या आहेत. तर आता आपण इथे एका तव्यावर आपण लिट्ट्या ज्या आहेत त्या इथे भाजून घेणार आहोत. तर तव्यावर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल जे आहे ते इथे जास्त नाही टाकायचं, अगदी चिकटलं नाही पाहिजे लिट्ट्या, अशाप्रमाणे आपण तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लिट्ट्या सर्व अशा भाजून घ्यायच्या आहेत तव्यावर. तर तुम्हाला हाताने जमत असेल तर हाताने सुद्धा तुम्ही पलटी करू शकता किंवा पापड तळायचा जो चिमटा असतो त्याच्याने सुद्धा तुम्ही इथे पलटी करून घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व लिट्ट्या ज्या आहेत त्या आपल्या सर्व बाजूने चांगल्या अशा खरपूस अशा भाजल्या गेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बिहारी स्टाईलने एका एकदा नक्की लिट्टी चोखा बनवून पहा. बाय बाय.